ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भीषण आगीत काजूच्या टरपलापासून तेल निर्मिती करणारी फॅक्टरी जळून खाक. हलकर्णी एमआयडीसी येथील घटना, 1 ते 1.5 कोटींचं नुकसान. हलकर्णी एमआयडीसी तालुका चंदगड येथे आज दुपारी 2 वाजता काजूच्या टरपलापासून तेल निर्मिती करणारी फॅक्टरी जळून खाक झाली आहे. यात अंदाजे 1 ते 1.5 कोटींचं नुकसान झालं.
चंदगड तालुक्यातील हलकर्णी जवळील पाटणे फाटा ते तिलारी रोड जवळ असलेल्या कल्याणी केमटेक काजूच्या टरफलापासून तेल निर्मिती करणाऱ्या फॅक्टरीला अचानक आग लागल्याने संपूर्ण फॅक्टरी रखरखत्या उन्हात आगीच्या भक्षस्थानी पडली. चंदगड नगर पंचायतीच्या अग्निशामक दलाने आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केला, मात्र काजूचे टरफल व तेल पेट घेतल्याने आगीची तीव्रता भयंकर होती. त्यामुळे संपूर्ण फॅक्टरी जळून खाक झाली. या फॅक्टरीचे मालक सचिन महादेव चावरे यांना विचारलं असता अंदाजे 1 ते 1.5 कोटीचं नुकसान झाल्याचं सांगितलं. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.